मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी बंड केल्यानंतर शिवसेनेची दोन शकले उडाली. त्यानंतर दोन्ही बाजूनं खरी शिवसेना आम्हीच असल्याचा दावा केला जातोय. लोकसभा निवडणुकीच्या प्रचारातही या मुद्द्यावरून राजकीय वातावरण चांगलंच तापलं असून ठाकरे आणि शिंदे गट आमने सामने आले. दरम्यान महाराष्ट्रातील तेरा लोकसभा मतदारसंघ असे आहेत ज्या ठिकाणी दोन्ही शिवसेना एकमेकांना भिडल्या. त्यामुळे त्या तेरा मतदारसंघांचा निकाल ठरवणार आहे की खरी शिवसेना कुणाची, ठाकरेंची की शिंदेंची.
शिंदेंच्या नेतृत्वातील पक्षाला शिवसेना हे नाव आणि धनुष्यबाण हे चिन्हही मिळालं. मात्र खरी शिवसेना आमचीच हा उद्धव ठाकरे यांचा दावा आजही कायम आहे. अखेर लोकसभा निवडणूक लागली आणि दोन्ही शिवसेनेचे उमेदवार तेरा मतदारसंघात एकमेकांना भिडले. हे तेरा मतदारसंघ कोणते आहेत पाहूयात. बुलढाणा प्रतापराव जाधव शिंदे गट विरुद्ध नरेंद्र खेडेकर ठाकरे गट. यवतमाळ वाशिम राजश्री पाटील शिंदे गट विरुद्ध संजय देशमुख ठाकरे गट. हिंगोली बाबुराव कदम शिंदे गट विरुद्ध नागेश पाटील आष्टीकर ठाकरे गट. हातकणंगले धैर्यशील माने शिंदे गट विरुद्ध सत्यजित पाटील ठाकरे गट. मावळ श्रीरंग बारणे शिंदे गट विरुद्ध संजोग वाघेरे पाटील ठाकरे गट. शिर्डी सदाशिव लोखंडे शिंदे गट विरुद्ध भाऊसाहेब वाकचौरे ठाकरे गट. छत्रपती संभाजीनगर संदीपान भुमरे शिंदे गट विरुद्ध चंद्रकांत खैरे ठाकरे गट. नाशिक हेमंत गोडसे शिंदे गट विरुद्ध राजाभाऊ वाजे ठाकरे गट. कल्याण श्रीकांत शिंदे शिंदे गट विरुद्ध वैशाली दरेकर ठाकरे गट. ठाणे नरेश म्हस्के शिंदे गट विरुद्ध राजन विचारे ठाकरे गट. मुंबई दक्षिण यामिनी जाधव शिंदे गट विरुद्ध अरविंद सावंत ठाकरे गट. मुंबई दक्षिण मध्य राहुल शेवाळे शिंदे गट विरुद्ध अनिल देसाई ठाकरे गट. मुंबई उत्तर पश्चिम रवींद्र वायकर शिंदे गट विरुद्ध अमोल कीर्तीकर ठाकरे गट. एकूणच काय तर कधी काळी एकाच पक्षात काम करणारे नेते या लोकसभा निवडणुकीला एकमेकांविरुद्ध उभे ठाकलेत. आता उद्धव ठाकरेंच्या मागे शिवसैनिक आहेत की एकनाथ शिंदेंच्या, याचं उत्तर आता लोकसभा निवडणुकीच्या निकालातून खऱ्या अर्थानं मिळणार आहे. यामुळे येत्या चार जूनलाच कळणार आहे की शिवसेना कुणाची, ठाकरेंची की शिंदेंची. Bureau report, Maharashtra news twenty four.